होतो. त्यांनी म्हटलं, भाऊ, आम्ही अभ्यासासाठी अमरावतीला जात होतो, स्पर्धा परीक्षेसाठी अमरावतीला जात होतो, त्या ठिकाणी जाऊन आम्ही शिक्षण.
हजारोच्या संख्येनं लुटली या ठिकाणी उपस्थित झालेला हा जनसमुदाय खऱ्या अर्थानं देवेंद्र भुयार यांच्या प्रचाराच्या आणि विजयाची दिशा दर्शवते आहे. आणि म्हणून या ठिकाणी उपस्थित सर्व आमच्या लाडक्या माय माऊली बहिणींना विनंती.
त्यांनी मात्र मला कबूल केले या महिला प्रेक्षकाने, त्याबद्दल मी आपली अत्यंत आभारी आहे. आज व्यासपीठावर उभं अगदी ज्यांच्यासाठी आले तेही मी खरंच म्हणेन आमचे भावी मंत्री, माझा लहान भाऊ देवेंद्र दादा भुयार यांचं मनापासून अभिनंदन. हे त्यांच्यावरचं प्रेम इथे दिसून येत आहे. खरंच खूप खूप अभिनंदन देवेंद्र दादा. खरं तर लहान आहेत तरी देवेंद्र सगळेच जण कायम अमरावतीत माझं संतोष दादांमुळे खूप येणं होतं. या अशा व्यासपीठावर आज देवेंद्र दादा तुमच्यासाठी आले. तीन चार वर्षांपूर्वी जेव्हा मी तुम्हाला टीव्हीवर एक बाईट देताना पाहिलं होतं, कुठला तरी राष्ट्रवादीचाच बाईट होता, पण मी म्हटलं कोण आहे एवढा हा तरुण मुलगा की एवढा रोखठोक स्पष्टपणे बोलतोय, आणि खरंच कौतुक वाटलं. आणि मग मी एरिया वाचला आणि त्यानंतर आपला योग आला भेटीचा आणि खरंच हे संबंध जुळून आले. देवेंद्र दादा, खरंच कौतुक वाटते की ही एवढी प्रचंड गर्दी, आम्हाला माहिती आहे घड्याळावर शिक्का मारणारच आहेत सगळे, ही मेहनत करायलाच नको आहे. देवेंद्र दादा एका शेतकरी कुटुंबातून आलेला मुलगा मी म्हणेन की ज्यांनी तळागाळात तुमच्या सगळ्यांची सुखदुःख पाहिली आहेत. खरंच एवढं त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. आताच मला संतोष दादा सांगत होते जवळपासच्या किती जागा गावांमध्ये त्यांनी अभ्यासिका सुरू केल्या आहेत, रुग्णालये सुरू केली आहेत. हे विकासाची कामं किती करावी. सर्वात निधी राज्यातल्या चार नंबरचा निधी त्यांनी आपल्या इथे आणला आणि ही फार मोठी कौतुकाची बाब आहे, कारण कोरोनाची साथ नुकतीच येऊन गेली होती आणि त्यावेळी या जिल्ह्यात निधी आणणं म्हणजे फार मोठी गोष्ट आहे आणि त्या निधीचा खरोखर वापर केला. हे कोणी काही आरोप करू दे, आरोप करणारे तर विरोधक असतातच सगळीकडे देवेंद्र दादा, पण आपलं काम आपण करत राहावं आणि ते तुम्ही करत आलात याबद्दल तुमचं मनापासून अभिनंदन. आणि मध्य प्रदेश इथून अगदीच जवळ आहे आणि मध्य प्रदेशची जी लाडली बहन योजना होती ती तुम्ही आपल्याकडे लाडकी बहीण योजना म्हणून आमच्या माननीय अजितदादांना सुचवली तुम्ही आणि इतर आमदारांनी, आणि त्यामुळे ती लाडकी बहीण योजना आतापर्यंत महिलांनी जवळजवळ तीन ते चार महिन्याचे मला वाटतं पैसे घेतलेले आहेत, त्यांना मिळालेले आहेत. आणि हे महायुतीचं सरकार आहे तोपर्यंत तुम्हाला अजिबात भीती नाही. आता तर अनाऊन्सच केलंय की पुढचे आता लाडकी बहीण पंधराशेचे एकवीसशे होत आहेत. देवेंद्र दादा, तुमचं मनापासून अभिनंदन की लाडकी बहीण योजना खरंच गरजेची होती आमच्या या महिलांसाठी, त्यांच्या संसाराला हातभार लावण्यासाठी. त्यामुळे तुमचं करावं तेवढं कौतुक आहे. आज मला फक्त महिलांना तळमळीने कळवळून सांगावंसं वाटतं की वीस तारखेला मतदान करताना अजिबात आळस करू नका. तुमच्या प्रत्येकीचं मत, तुमच्या पूर्ण कुटुंबाचं मत खूप आवश्यक आहे. एकेका मताने देवेंद्र दादा निवडून येणार आहेत. तुमचा आळस कधीतरी अंगाशी येऊ शकतो आणि आपला लाडका उमेदवार मागे राहू शकतो. म्हणून तुमची प्रत्येकीची जबाबदारी आहे. एखादी गेली नाही तर तिलाही बरोबर घेऊन जायचं, चल मतदान करायचे आज, आपण घरात राहून चालणार नाही. आणि मला इथे कौतुक वाटतं की या स्टेजवर सगळे जण आहेत, कुठेही जाती धर्म याचा भेदभाव नाही, सगळे एकोप्याने मिळून काम करतायत. ही फार अगदी आपण एवढे वर्ष या भारतात एकोप्याने राहत आलोय आणि त्याच एकोपा या स्टेजवर पाहायला मिळतोय, व्यासपीठावर पाहायला मिळतोय. देवेंद्र दादा, रस्त्याचा विकास, पाण्याचा विकास, सगळं तुम्ही कामं केलेली आहेत. माझी एकच मागणी आहे आणि मला असं कळलंय की तेही काम तुम्ही बरंच पुढेपर्यंत नेलंय. आता कदाचित माननीय मंत्री झाल्यावर तुमच्याकडनंच त्या जी आर लवकर होण्यात मदत होईल की संत्र्यांसाठीचा प्रकल्प लवकरच इथे सुरू व्हायला पाहिजे. आणि देवेंद्र दादा, तो तुमच्याकडून होणार याची मला खात्री आहे. आज देवेंद्र दादांच्या अर्धांगिनी पण इथे हजर आहेत, ज्या डॉक्टर आहेत, आणि मी त्यांच्याबद्दलही कौतुक ऐकलंय की दोन तीन वर्षापूर्वीच लग्न झालंय, पण त्याही तेवढीच त्यांना साथ देत आहेत. तर तुम्हा दोघांनाही माझे खूप खूप आशीर्वाद, वयाने लहान आहात माझ्याहून, खरंच आशीर्वाद देते. आणि असं वाटते की असे उमेदवार आत्ता गरजेचे आहेत, कारण घराणेशाही नाही, घरात कुठलाही राजकीय वारसा नाही, एका शेतकरी कुटुंबातला मुलगा, पण त्या तळमळीने त्या तळागाळातल्या लोकांसाठी काम करण्याच्या भावनेने काम करतोय. मी आमदार झालो म्हणून विसरले नाही लोकांना, लोकांना आजही तेवढ्याच याने आपुलकीने भेटतात, त्याच प्रेमाने भेटतात. देवेंद्र दादा, तुम्हाला जेवढ्या या माझ्या महिला जमल्या आहेत या महिलांना मी एवढंच सांगेन की या तुमच्या भावाला तुम्ही एक एक प्रत्येकीचं मत देऊन ओवाळणी घालायची आहे, एवढंच माझं तळमळीचं आव्हान आहे तुम्हाला. कोणी वीस तारखेला विसरायचं नाहीये, आपली निशाणी आहे घड्याळ, एवढं लक्षात ठेवा. आदरणीय अजित दादा, यांच्याबरोबरही माझा बऱ्याच वेळा कुठल्या ना कुठल्या कामाने भेटण्याचा योग आलाय. आणि अजितदादांचाही स्वभाव स्पष्ट, परखड, चुकीचं जा अगदी खोटं गाजर कधीच अजितदादा दाखवणार नाही. काम होणार नाही तर सरळ म्हणणार, हे माझ्याकडून काम होणार नाही, या कामासाठी पुन्हा यायचं नाही. काम होणार तर रोखठोक सांगणार, हे काम माझ्याकडून होणार. आणि तेच गुण मला देवेंद्र दादांमध्ये दिसत आहेत. त्यामुळे देवेंद्र दादा, तुम्ही पुढे व्हा, तुमचे सगळा सपोर्ट तुमच्या पाठीशी आहे. तुम्ही तुमच्या जवळबरोबर जे लोक आहात त्यांनाही कधी विसरला नाहीत, त्या सगळ्यांना सब-, सबरो-, बरोबर घेऊन चाललात. सगळ्यांच्या प्रगतीचा विचार करता हेच एका चांगल्या माणसाचं लक्षण आहे. आमदार चांगला कधी होईल तर तो चांगला माणूस असेल तर तो चांगला होईल. आणि असाच आमदार, असाच मंत्री प्रत्येकाला आपल्या भागात हवा असतो. तर आमच्या, आमची खूप मोठी अपेक्षा आहे की एक चांगला मंत्री आम्हाला पाहायला मिळावा आणि एका चांगल्या मंत्र्याला आमच्या या सगळ्या महिलांचे भरभरून आशीर्वाद मिळावे, शुभेच्छा मिळाव्यात. पुन्हा एकदा कळकळीचं आवाहन करते की वीस तारखेला आपल्या देवेंद्र दादांना सगळ्यांनी निवडून द्यायचं आहे, घड्याळावर शिक्कामोर्तब करायचं आहे. आणि माझ्या या लहान भावाला खास मी इथे खरं तर कुठल्याही पक्षाची नाही, पण एक कलाकार म्हणून, एक मोठी बहीण म्हणून मी इकडे या व्यासपीठावर आले, तर सगळ्यांनी त्या गोष्टीचा विचार करा आणि देवेंद्र दादांना प्रचंड मताने निवडून द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.